नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अबू आझमी, औरंगजेब आणि आपण. मित्रहो, समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचा इतिहास नीट सांगितला जात नाही, दाखवला जात नाही अशी तक्रार करून काही विधानं केलेली आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि महाराष्ट्र विधानमंडळाचं अधिवेशन अर्थसंकल्पीय जे चालू आहे तिथे खालच्या आणि वरच्या सभागृहात आज कामकाज स्थगित करावं लागलं, इतका गोंधळ झाला. काय कारण असेल अबू आझमी यांच्या या विधानामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उठण्या उठण्याचं आणि मुळात अबू आझमींना अशी विधानं आत्ता का करावीशी वाटली? याचं एक कारण आहे की छावा हा जो संभाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रपट सध्या अनेक चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालेला आहे आणि त्याला जो प्रचंड प्रतिसाद, उत्साहवर्धक अनुकूल प्रतिसाद मिळतो आहे, त्यामुळे अभि अबू आझमी यांचं मनस्वास्थ्य बिघडलेलं असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ही स्वदेशभक्तीची, हिंदुत्वाची लाट फोफावू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय म्हणून औरंगजेब तसा नव्हता असं सांगायला आता सुरुवात होणार आहे. याचं अबू आझमींची वक्तव्य एक चिन्ह आहे. कशावरून ते पहा. औरंगजेब सोळाशे ब्याऐंशीमध्ये महाराष्ट्रावर चालून आला आणि सतराशे सातमध्ये त्याला इथेच आपला देह भूमीमध्ये पुरावा लागला. पंचवीस वर्ष तो महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य धुळीला मिळवण्यासाठी मुक्काम ठोकून होता. याचा एक अर्थ असा आहे की इतर राज्यांमध्ये औरंगजेबाला जेवढा व्हायला हवा तेवढा विरोध होत नव्हता. दिल्लीला आव्हान महाराष्ट्रानं दिलेलं होतं आणि ते आव्हान मोडून काढलं की सगळ्या भारताचे आपण शहेनशहा, अनभिषिक्त नव्हे अभिषिक्त शहेनशहा.
मग आपल्याला कोणाचा धोका नाही. म्हणून तो महाराष्ट्रात पंचवीस वर्ष मुक्काम ठोकून होता. ती लाट पुन्हा औरंगजेबाला जसं मातीत गाडलं तसं हे जे देशविरोधी लोक सध्या लोकशाहीच्या नावाखाली प्रतिष्ठित म्हणून मिरवत आहेत त्यांची ती अवस्था होणार आहे का जी औरंगजेबाची झाली, ही भीती यांना वाटते असं मला वाटतं. अबू आझमींची विधानं काय आहेत? तीन त्यांनी विधानं केलेली आहेत. एक म्हणजे औरंगजेबाच्या वेळेला जी लढाई होती ती हिंदू मुस्लिम लढाई नव्हती, ती राज्य एकमेकाचं बळकावण्यासाठी लढाई होती. औरंगजेब क्रूर नव्हता, हे दुसरं विधान. आपण पहिल्या विधानाचा समाचार घेऊ. लढाई जी होती ती हिंदू मुस्लिम नव्हती. औरंगजेबाविषयी जे इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं आहे ते असं आहे की कोणत्याही प्रदेशावर हल्ला करण्यापूर्वी आपल्या सैनिकांना एक स्फुरण चढावं लढण्याचं, वीरवृत्तीचं, म्हणून त्याची पहिली आज्ञा अशी असे की जा आणि जो हिंदू दिसेल त्याला कापून त्याचं मुंडकं मला आणून दाखवा. असं तुम्ही एक दोन दिवस केलं की तुम्हाला लढण्याची खुमखुमी येईल आणि मग आपला विजय होईल. आत्ता कुंभमेळा झाला त्यावेळेला प्रयागराजला गंगा जमुनेच्या ठिकाणी हिंदू जमतच असत. तर तुम्ही हिंदू म्हणून इथे जमता, हिंदू म्हणून जगण्याचा तुम्हाला माझ्याकडे अधिकार नाही, त्यासाठी जिजिया कर भरावा लागेल असं. आणि इतिहासकारांनी असं लिहून ठेवलंय की इतकी प्रचंड गर्दी प्रयागराजला त्यावेळेला होत असे की जिजिया करांनी सरकारचा राजकोष तिजोरी भरून वाहत असे आणि औरंगजेब हसत असे की हिंदूंना मी कसं बनवलं. तो क्रूर नव्हता असं अबू आझमी आपल्याला सांगतायत. संभाजी महाराजांना त्यांनी ज्या पद्धतीनं छळलं, जीभ कापली, डोळे फोडले आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते कुत्र्यांना खायला घातले. हा जर क्रूरपणा नसेल तर क्रूरपणा म्हणजे काय असतो हे अबू आझमींनी सांगायला पाहिजे. आपल्या वडिलांना ज्यांनी तेलानं मर्दन करून आणि त्यात विष मिसळून कपटानं मारलेलं आहे. तिसरा अबू आझमींनी शोध लावलाय तो म्हणजे औरंगजेबाच्या काळात महाराष्ट्र सधन होता. अबू आझमीला आपण उत्तर देण्याची आवश्यकता नाही. औरंगजेबाचा जो मुलगा अकबर, त्यांनी औरंगजेबाला पाठवलेल्या पत्रात असं म्हटलंय की काय महाराष्ट्राची दुर्दशा केली तुम्ही, ओसाड झालाय प्रदेश, माती मातीच फक्त पाहायला मिळते, पूर्वीचं राजवैभव महाराष्ट्राचं आता काही राहिलं नाही, तुम्ही संपन्नता आणतच नाही का कुठल्या प्रदेशाला, असं त्याच्या मुलांनी म्हटलेलं आहे. औरंगजेबाविषयी महाराष्ट्राला राग काय हो, ते अबू आझमी यांनी समजून घेतलं पाहिजे. एक म्हणजे काशी या नगराविषयी महाराष्ट्राला विशेष प्रेम आहे. काशीची जी विद्वत्ता आहे ती मराठी ब्राह्मणांनी टिकवलेली आहे. शिवाजी महाराजांना राज्याभिषेक केलाय तो काशीच्या गागाभट्टांनी केलेला आहे. त्या काशीचं विश्वेश्वराचं मंदिर औरंगजेबानं पाडलं, मथुरेचं केशवराजाचं मंदिर औरंगजेबानं पाडलं आणि तिथे मशिदी उभ्या केल्या. हे एक कारण मराठी माणसाला औरंगजेबाचा राग येण्याचं. आणि दुसरं, संभाजी महाराजांचा जो छळ त्यांनी केला तो महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही. तेव्हा औरंगजेबच नव्हे तर औरंगजेबाची प्रवृत्ती जिथे जिथे दिसेल तिथे ती ठेचून काढली पाहिजे, हे मराठी माणसाच्या मनात असतं. काय आहे हो एकंदर औरंगजेबाविषयी महाराष्ट्राच्या भावना? समर्थ रामदास या हे नेहमी औरंगजेबाचा तिरस्कारानं एकेरी उल्लेख करत असत. बुडाला औरंग्या पापी असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते औरंग्या म्हणत असत.
रामाच्या वेळेला ज्या दैत्यांचा पराभव केला होता ते दैत्य आज पुन्हा जिवंत होऊन महाराष्ट्रावर चालून आलेले आहेत, असं औरंगजेबाचं आणि त्याच्या सैन्याचं रामदासांनी वर्णन केलेलं आहे. डॉक्टर शंदा पेंडसे यांचं राजगुरू समर्थ रामदास असा चारशे पानाचा ग्रंथ आहे. त्याच्यात दहा पानं औरंगजेबावर आहेत. ती लोकांनी मनापासून एकदा वाचावीत, म्हणजे आपल्याला औरंगजेब काय आहे ते कळेल. औरंगजेबासारखा दगलबाज, आजचा शब्द उद्या फिरवणारा कपटी माणूस या पृथ्वी तलावर झालेला नाही असं अनेक परदेशी इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं आहे. शिवाजी महाराजांनी राजा जयसिंगाला लिहिलेल्या पत्रात औरंगजेब वगैरे माणसं म्हणजे गिधाडं आहेत, आपण सिंह आहोत या भूमीचे, आणि हे गिधाडं आपली आपली आपण कधी मरतो आणि आपल्या प्रेतांवर कधी ताव मारता येईल याची वाट बघत हे बसले. त्यामुळे आपण सगळ्यांनी एक होऊया, सबंध भारतातल्या हिंदूंनी एक होऊया आणि औरंगजेबाचा समाचार घेऊया, असं शिवाजी महाराजांनी राजा जयसिंगाला पत्र लिहिलेलं आहे. शिवाजी महाराज आग्र्याला का गेले असतील हो? त्यांची काही त्यावेळेला बाजू होती ती पडलेली नव्हती. ते लढाई जयसिंगाशी आणि दिलेरखानाशी हरलेले नव्हते, तरी त्यांनी तह केला आणि आग्र्याला येतो असं म्हटलं. कारण जसा अफजल खानाला उडवला तसं औरंगजेबाला उडवायचं आहे आणि संपूर्ण भारतात हिंदूंचं राष्ट्र स्थापन करायचं आहे, ही शिवाजी महाराजांची मनीषा होती. न्यायमूर्ती रानडे यांनी तसं सूचित केलं आणि इतिहासाचार्य राजवाड्यांनी तसं स्पष्ट म्हटलं आणि मग त्याच्यावर बाबाराव सावरकरांनी पुस्तकच लिहिलं, गरुड झेप. शिवाजी महाराजांची आग्र्यावर गरुड झेप. संभाजी महाराजांनी सुद्धा संस्कृतमध्ये सवाई जयसिंगांना लिहिलेल्या पत्रात औरंगजेब हा किती कपटी आहे याचं वर्णन केलेलं आहे.
मनुची नावाचा एक परदेशी इतिहासकार राजा जयसिंगाबरोबर महाराष्ट्रात आला होता. त्यांनी आणि अन्य परदेशी इतिहासकारांनी औरंगजेबाच्या दगलबाजीची वर्णनं जर आम्ही करायला लागलो तर दिवस पुरणार नाहीत आणि ती उदाहरणं कधी संपणार नाहीत. कोणावरही त्याचा विश्वास नसे. अकबरानं आपल्या बापाला कळवलेलं आहे पत्र लिहून की अप तुमचा पराभव का होतोय, तुमची पेछेआट का होते? त्याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे तुमचा हिंदू द्वेष आणि दुसरं म्हणजे तुमचा कोणावरही भरवसा नाही. तुम्ही प्रत्येकाकडं संशयानं पाहता, म्हणून तुम्ही दिलेलं वचन मोडताना तुम्हाला काहीही आपलं चुकलंय नैतिकदृष्ट्या असं वाटत नाही. काय आहे औरंगजेबाचं? मी तुम्हाला म्हटलं की तो पंचवीस वर्ष महाराष्ट्रात ठिय्या मांडून बसला होता आणि त्याला इथेच गाडला. त्यावेळेला महाराष्ट्राची जी प्रवृत्ती होती ती आत्ता छावा चित्रपट बघितल्यानंतर पुन्हा उफाळून वरती येते की काय असा गोळा अनेकांच्या पोटात उठलेला आहे. साधारणपणे आणि मराठी माणूस, इंग्रजांचं पण हेच मत आहे की मराठी माणूस, लॉर्ड कर्झननी पण म्हटलंय, इंग्र मराठी माणसामध्ये देशभक्ती इतरांपेक्षा अधिक आहे, ते व्हायला नको आहे. अनेक लोक. काँग्रेसचे अध्यक्ष पट्टाभी सीतारामय्या यांनी काँग्रेसचा जो इतिहास लिहिला आहे त्यात एक औरंगजेबाविषयी कथा आहे की औरंगजेब एका गावाहून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर जात असताना वाटेत मथुरा लागली आणि मग मथुरेचं मंदिर प्रसिद्ध म्हणून मग हिंदू सरदार म्हणाले आम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग स्त्रियासुद्धा त्या मंदिरात दर्शनाला गेल्या आणि मग तिथल्या पुजाऱ्यांनी त्या महिलांचा विनयभंग केला म्हणून औरंगजेबानं मथुरेचं मंदिर पाडलं, अशी कथा पट्टाभी सीतारामय्यांनी लिहिली आहे. त्याला पुरावा वगैरे काही नाही. कोणीतरी एक इतिहासकार तसं म्हणाल्याचं मी वाचलं होतं, ते मला आठवतं, अशी यांची इतिहास लेखनाची पद्धत आहे.
तर ही एक चाल आहेच की औरंगजेबाविषयीचा जो द्वेष मराठी माणसाच्या मनात आहे तो कमी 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 करायचा. मी एक लेख फार पूर्वी मद्रासच्या हिंदू दैनिकामध्ये वाचला होता. त्यात मला आता लेखकाचं नाव आठवत नाही, पण तो महत्त्वाचा लेख होता. मराठ्यांची आणि शिवाजी महाराजांची चूक काय झाली की त्यांनी औरंगजेबाशी संघर्ष केला. त्यांनी जर औरंगजेबाशी संघर्ष केला नसता आणि त्याचं मांडलिकत्व पत्करलं असतं तर संपूर्ण भारतावर औरंगजेबाचं राज्य प्रस्थापित झालं असतं आणि त्यामुळे इंग्रजांना भारतात प्रवेशच करता आला नसता. त्यामुळे इंग्रजांचं दीडशे वर्षाचं जे राज्य आहे भारतावरचं त्याला अप्रत्यक्ष कारणीभूत मराठे आहेत, कारण त्यांनी औरंगजेबाला वाढू दिलं नाही, अशी मांडणी करणारा लेख मी वाचला आहे. त्यामुळे अबू आझमी असं म्हणाला याचं मला आश्चर्य वाटलं नाही. त्याची प्रतिक्रिया जी झाली, आता आदित्य ठाकरे काय म्हणाले की अबू आझमीला अटक व्हायला पाहिजे, पण हे सरकार काही अटक करेल असं वाटत नाही. म्हणजे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं लक्ष अबू आझमी नसून देवेंद्र फडणवीस आहे. तुम्हाला अबू आझमीचा जर खरंच राग आला असेल तर तुम्ही असं म्हटलं पाहिजे की आम्ही अबू आझमीवर बहिष्कार टाकतो आहोत, त्यांच्याशी आम्ही युती करणार नाही, कारण औरंगजेब क्रूर नव्हता असं तो म्हणतोय. तर आता आम्ही किती क्रूर होऊ शकतो संसदीय मर्यादा राखून, ते आता अबू आझमींना दाखवण्याची वेळ आलेली आहे, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे आणि समानधर्मी त्यांचे यांच्याकडून यायला पाहिजे. तेव्हा मी जे सांगितलं त्याच्या दसपटीनं पुरावे जदुनाथ सरकार आणि अनेकांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. तेव्हा औरंगजेबाला केवळ शिवाजी महाराज, केवळ संभाजी महाराज यांना संपवायचं होतं असं नाही. जसं संभाजी महाराजांना त्यांनी मारलं तरी आग्र्याला शिवाजी महाराजांचा पण शिवाजी महाराजांची पण हत्या करायचं त्याचं कारस्थान होतं, त्याचा महाराजांना सुगावा लागल्यामुळे एक दिवस आधी महाराज आग्र्याहून सुट पळालेले आहेत.
तेव्हा औरंगजेबाला हिंदवी स्वराज्य स्थापन होऊ द्यायचं नव्हतं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं तर ते मराठेच करतील ही त्याला जाणीव असल्यामुळे तो इथे पंचवीस वर्ष मुक्काम ठोकून होता. आणि हे जे सांगतात की औरंगजेब परधर्म सहिष्णू होता, तर शिवाजी महाराजांचे मराठे सरदार फोडण्यासाठी त्यांनी परधर्म सहिष्णुतेचं नाटक केलं होतं असे तो असे अनेक इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे. पण ते त्याचं तात्पुरतं सोंग होतं. फितवा फितवी असा शिवाजी महाराजांनी शब्द वापरला आहे. माणसं फोडण्यामध्ये, खोटी वचनं देऊन माणसं फोडण्यामध्ये तो अतिशय हुशार होता. तर हे सगळं आपण एकदा पुन्हा छावा चित्रपटाच्या निमित्तानं आपल्यावर कोणाकोणाची संकटं येऊ शकतात, आपल्या वाईटावर कोण कोण आहेत आणि ते काय काय आपल्या मनात भरवण्याचा प्रयत्न करतात याची कल्पना आपल्याला आलेली बरी, म्हणजे आपण सावध राहू. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.